तर मुंबईकर, लालबाग परळ म्हटलं की गणपतीची पंढरी, तसंच सात रस्ता म्हटलं की नवरात्रीची पंढरी. तर चला सात रस्त्याच्या नवदुर्गांचं दर्शन घेऊया. तर सज्ज आहात ना दर्शनाला? तर चला पाहूया नवदुर्गा.
प्रथम दर्शन सात रस्त्याच्या माऊलीचं, वर्ष त्रेसष्टावं. या देवीची खासियत अशी की या माऊलीचं सजीव रूप पाहण्यासाठी लाखो भक्त गर्दी करतात. मंडळ दरवर्षी वेगवेगळे उपक्रम राबवत असते. तसंच यावर्षी भाविकांना आव्हान करून देवीला हार फुले अर्पण न करता देवीला शालेय शैक्षणिक वस्तू अर्पण करण्याचं आवाहन केलं आहे, जेणेकरून गोरगरीब मुलांमध्ये ते वाटता येईल. तर अशी ही सात रस्त्याची माऊली. नंतर दर्शन होतं सात रस्त्याची भवानी माता. मंडळाची स्थापना एकोणीसशे पंच्याण्णवमध्ये झाली आहे. मंडळ हे दरवर्षी डेकोरेशनसाठी खास ओळखले जाते. काहीतरी नवीन आणि काहीतरी युनिक करण्याचा प्रयत्न असतो. तसेच देवीचं रूप हे नाजूक आणि सोज्वळ स्वरूपाचं आहे. त्यानंतर दर्शन होतं ते म्हणजे सात रस्त्याच्या नवलाईचं. स्थापना एकोणीसशे बासष्ट साली झाली. आनंदाचा दिवस एक नावाने नवीन कन्सेप्ट घेऊन आलेलं हे मंडळ. लहान मुलांना बोलावून गेम्स आणि गिफ्ट देण्याचा असा हा आनंदाचा दिवस आणि डेकोरेशनसाठी सुद्धा खूपच प्रसिद्ध असं हे मंडळ. त्यानंतर दर्शन होतं सात रस्त्याची महालक्ष्मी. मंडळाची स्थापना एकोणीसशे पंच्याऐंशीमध्ये झाली आहे. हे मंडळ दरवर्षी नऊ दिवस या देवीचा जागर करत असते. काहीतरी नवीन नवीन करण्याचा प्रयत्न करत असते. तसेच शिबिर आणि लहान मुलांसाठी खेळ, मंगळागौर अशा वेगळ्या वेगळ्या गोष्टी राबवत असते. त्यानंतर बाजार गल्लीची आई भवानी. यंदा अठराव्या वर्षात पदार्पण केलेले हे मंडळ दरवर्षी तरुण पिढीला प्रोत्साहन देण्यासाठी उत्साही मंडळ म्हणून ओळखले जाते. ही देवी नवसाला पावणारी म्हणून सुद्धा ओळखली जाते. इथे महिलांसाठी मंगळागौर आणि बऱ्याच गोष्टी अशा या मंडळाने राबवल्या आहेत. नंतर दर्शन होतं सात रस्त्याची आई जगदंबा. यंदा चौतीसाव्या वर्षात पदार्पण केलेले हे मंडळ दरवर्षी काही ना काही वेगळ्या प्रकारचा देखावा साकारत असतं. हे मंडळ डेकोरेशनसाठी सुद्धा खूप प्रसिद्ध आहे. हे मंडळ यावर्षी स्त्रियांसाठी काहीतरी खास असं शिबिर घेऊन येणार आहे. त्यानंतर दर्शन होतं सात रस्त्याची आई भवानी. मंडळाची स्थापना एकोणीसशे ब्याऐंशीमध्ये झाली आहे. बिल्डिंगमध्ये बसलेली ही सुंदर देवी बघण्यासाठी खूप भक्त गर्दी करतात. तसंच हे मंडळ दान धर्म आणि अनाथ आश्रमात दान करण्यासाठी शिबिर राबवत असते. नंतर दर्शन होतं सात रस्त्याची अष्टदुर्गा. हे मंडळ यावर्षी एकसष्टाव्या वर्षात पदार्पण केलेले मंडळ आहे. खूप गोष्टींचे शिबिर राबवत असते हे मंडळ. तसेच गोरगरीब जनतेमध्ये दानधर्म करण्याचं कार्य हे मंडळ करत असते.
त्यानंतर दर्शन होतं गार्लिकची आई भवानी. मंडळाची स्थापना एकोणीसशे त्र्याहत्तरमध्ये चित्रपूजेने करण्यात आली, पण आज तुम्ही या देवीचं रूपडं बघू शकता. टिळकांची जी धोरणं आहे रहिवाशांना एकत्र आणून सण साजरे करायची, तीच हे मंडळ जपत आहे. डेकोरेशनसाठी ओळखलं जाणारे हे प्रमुख मंडळ आहे. देवी बिल्डिंगच्या दुसऱ्या माळ्यावर बसते, म्हणूनच खास लोक हिच्या दर्शनाला येतात. तर या मंडळांनी मला इन्व्हाइट केल्याबद्दल मी या सर्व मंडळांचे आभार मानतो. बाकी हा व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला आणि के करणच्या या आय डीला नक्की फॉलो करा. Bye guys.